आपल्या वरंध घाटाच्या वर बस पलटी झाले. अर्जंट असेल तर सर्वांनी यायचं इथं. बघा, तुम्हाला भेटत असेल तर ग्रुपवरती टाकलं मेसेज, तुम्हाला व्हिडिओ पाठवतो मी बसची. फक्त ॲम्ब्युलन्स पाठवा एमर्जन्सी.
वरंध घाटात एसटी पलटल्यानं अठरा प्रवासी जखमी. महाड एसटी डेपोच्या रामदास पठार ते महाड बस क्रमांक एम एच वीस बी एल अडतीस बावीस या एसटीला दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाडच्या दिशेने परतत असताना वरंध घाटात बेबीचा गोल ठिकाणी अपघात होऊन बस उलट पलटली. या अपघातात जवळपास अठरा प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. यामध्ये एका लहान मुलीचा देखील समावेश आहे. सर्व जखमींना ट्रॉमा केअर सेंटर महाड येथे दाखल करण्यात आलाय. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सध्या तरी सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. गाडीचे ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती एस टी चालकाकडून देण्यात आली आहे. अपघाताची माहिती मिळताच राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले यांनी ट्रॉमा केअर सेंटरमध्ये जाऊन जखमींची विचारपूस केली आणि संबंधित डॉक्टरांकडून रुग्णांच्या उपचारासंबंधी माहिती घेतली आहे.
महाड रामदास पठार ही टपाल एस टी रामदास पठारला गेली होती. तिकडून परत येते वेळेला वरण घाटामध्ये त्या कॉर्नरला तिथं हा अपघात झाला. बऱ्यापैकी त्यांनी कंट्रोल करायचा प्रयत्न केला ड्रायव्हरने, परंतु ब्रेक फेल झाला असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्या अनुषंगाने गाडीने पलटी मारून ती घासटत गेली आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी काही लोकांना डोक्याला, कोणाला हाताला, असं काही लोकांना मुकामार, एक दोन लोकांना जखम झालेली आहे. आणि तसं काय फार मोठी मोठी इंजुरी यामध्ये नसल्यामुळे इथल्या इथे जेवढं आम्हाला रिलॅक्स करता येईल तेवढं करून आम्ही जेवढ्या लोकांना घरी सोडता येईल तेवढे सोडूया. इथे ज्यांना राहायचं ते इथे थांबतील. काही लोकांना मुंबई ठाणेला त्यांची घरं आहेत, ते कामं इकडं लग्नाला आले होते, कार्यक्रमाला आले होते, होळीला आले होते, त्यांना आम्ही तिकडं जाण्याची व्यवस्था ॲम्ब्युलन्समार्फत करू.
शेठ, ह्या गाडीचा ब्रेक फेल झालेला आहे, याची काय तुम्ही चौकशी करणार आहात का?
होणार ना, ते त्यांच्या एस टीच्या माध्यमातून ती चौकशी केली जाते की वस्तुस्थिती काय आहे ती खरी, की ड्रायव्हरचा कंट्रोल सुटला का खरोखर एस टीचा ब्रेक. आता तो ड्रायव्हर नेहमी त्या घाटाने चालवत असतो, आता काही नवीन ड्रायव्हर नाही किंवा बाहेरचा नाही, मग तो बाहेरचा ड्रायव्हर आहे आणि त्याला माहिती नाही, तर तो गेल्या अनेक वर्ष या घाटाने काम करतोय, त्यामुळे आम्हाला वाटतंय की तो खरं बोलत असेल.
शेठ, आता का?
हा, जे काय नियमाप्रमाणे ते करू आणि त्यातून जर काय अडचण भासली तर आम्ही आहोत इथं, त्याची कोणी काळजी करायचं कारण नाही. जुन्या गाड्या जास्त आहेत, नवीन गाड्या कमी आहेत, पण आता नवीन गाड्या जशा येत आहेत तशा प्रत्येक डेपोला आम्ही आता पहिल्या लॉटमध्ये दहा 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 एसट्या देतोय आणि त्या ज्या ग्रामीण भागात, डोंगर भागामध्ये जाणं आहे तिथे जास्तीत करून नवीन गाड्या देण्याचा प्रयत्न करतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.